आडमार्गी नर.
जे कोणी जातील
आडमार्गी नर जे कोणी जातील,
आडमार्गी नार जे कोणी जातील,
आडमार्गी नर जे कोणी जातील,
त्यातून काढील तोच ज्ञानी, त्यातून काढील तोच ज्ञानी,
त्यातून काढील तोच ज्ञानी, त्यातून काढील तोच ज्ञानी,
तोच ज्ञानी करा तारी तुझयांची,
तोच ज्ञानी खरा तरी तुझयासी,
तोच ज्ञानी करा तारी तुझयांची.
तोच ज्ञानी खरा तरी तुझयासी.
वेळा वेळा त्यांची शरण जावे, वेळा वेळा त्यांची शरण जावे.
वेळा वेळा त्याची शरण आहे, वेळा वेळा त्याची शरण आहे.
असं मनुष्य तयार व्हावं. काही लक्षणं, काही तत्व, काही नीती, काही मती, काही इमान, काही विश्वास घेऊन जगामध्ये आणि त्याची अमृतध्वनी आणि हा भक्तिबोध, हा ज्ञानबोध जगाला पाजावा, त्याला ज्ञानी म्हणतात. हा वाद जात नाही आणि कोणी कोणाला तारीत नाही. तर हे बाई पाय इथे येऊन निश्चित वेदाचा महिमा एकच आहे की देवासारखं व्हा. तर आपलं कोणी ऐकलं नाही तर आपण तर असे देवाच्या अलीकडे बसलो ना, आपण काय देवाचं साधूच ऐकणार. आपला धर्म जर सुटला, ब्रह्मचर्य प्रथम धर्म हा. धर्मात बसलेला मनुष्य धर्म सांगतील, धर्मात बसलेल्या ठिकाणी देव जातील आणि देव गेला म्हणजे सगळे कार्य आपाप होतील. मागण्याची
दियास पाय मुखाकडे,
मागण्याची आस पाये मुखाकडे,
मागण्याची आस पाय मुखाकडे,
मागण्याची आस पाये मुखाकडे,
सिंधील रकडे मनोरथ, सिंधील रकडे मनोरथ.
इंद्रिय मनोरथ, इंद्रिय मनोरथ.
ज्यांच्या वासना तृप्त होतात हा परमार्थ, ज्याच्या वासना अपुऱ्या राहता हा स्वार्थ आहे.